मंडळी, कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो मी खूप हॅपी आहे, कारण माझे सर्व जे ब्लाऊजची ड्रेसिंग आहे, म्हणजे कटोरीचं ब्लाऊज, अस्तर कटोरी ब्लाऊज, कफ टाकून अस्तरचं ब्लाऊज, त्याच्यानंतर फोरटक्स ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट, तर हे सर्व झाले. तर लास्ट ब्लाऊज होतं प्रिन्सेस कट, तेही माझं कट करून झालेलं आहे आणि आज मी ते स्टिच करणार आहे. सो मी खूप हॅपी आहे. आता फक्त ती गरज आहे प्रॅक्टिसची. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज जेव्हा कट करायचं होतं, पेपर कटिंग करायची होती, तर ते मी स्वतःच्या मापाची कटिंग केलेली आहे. पण नंतर मी विचार केला, हा माझ्याजवळचा कपडा आहे आणि याचं शिवायचं आहे मला प्रिन्सेस कट. तर कटाई त्यांच्या मापाची झालेली आहे. कट करताना याची हे कटोरी आहे, साईड पट्टी आहे आणि ही अस्तीन आहे आणि नंतर मग पायपिंग पट्टी आणि हुक पट्टी, याच्यामध्ये क्रॉस पट्टी वगैरे काही नाही.
तर मंडळी, हा आहे ब्लाऊजचा मागचा भाग जे मी टक्स मारत आहे आणि टक्सही व्यवस्थित घेतलेले आहे मेजरमेंट घेऊन. टक्स मारून झाल्यानंतर याला मी लावणार आहे त्याच्या मागच्या बाजूला 2 इंचाची पट्टी, पण त्याआधी त्याला व्यवस्थित कट करायचं आहे, म्हणजे टक्स मारल्यानंतर दोन्ही भाग खालीवर होतात. सो आधी त्याला थोडंसं मी कट करून घेते, ते बघा तुम्हाला दिसतच आहे. आणि ते कट केल्यानंतर बरोबर ते एका लाईनीमध्ये येऊन जातात. आणि त्याच्यानंतर 2 इंचाची पट्टी घेऊन ती मला मागच्या बाजूने स्टिच करायची आहे. आणि स्टिच करताना मी नेहमी लक्ष ठेवते की डबल शिलाई आली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याला प्रेस टिप पण आली पाहिजे, म्हणजे जेणेकरून कपडा खूप छान फिनिशिंगने येणार. आणि ते मी सगळं नेहमीच लक्ष देऊन करते. सो बघा किती छान पट्टी आली आहे स्टिच करून. सो स्टक्स वगैरे खूप छान दिसत आहे. तर हा झाला आपला मागचा पार्ट तयार. आता आपल्याला करायचा फ्रंट पार्ट. सो तोही आता मी घेतलेला आहे, तुम्ही बघतच आहात. तर आता खरं सांगते कन्फ्युजन आहे, कारण दोन्ही भाग खूप वेगळे आहेत, कटोरीचे नाही आणि खूप किचकट आहे. मी खूप इरिटेट झाले होते की नेमकं हे ठेवायचं तरी कसं. सो 2-3 वेळा विचार करत बसले, ते बघत बसले की आता हे ठेवायचं कसं. तर मग मी माझ्या टीचरला कॉल केला, व्हिडिओ कॉल केला की हे कसं ठेवू, मला सुचत नाही आहे. तर त्यांनी मला सांगितलं की हे व्यवस्थित ठेवा, जी कट बाजू आहे ती त्याच्यासमोर आली पाहिजे आणि जो गोल राऊंड येतो तर तो त्याच्या मुंड्याचा आकारा टाईप असतो, तो व्यवस्थित तुम्ही त्याला लावून ठेवा. सो शिवतानाही त्याच्या लक्षपूर्वक द्या आणि जे खाली जे भाग दिसतात तुम्हाला कट झालेले ते समांतर आले पाहिजे, त्याचा एक पॉईंट असतो, तो पॉईंट टू पॉईंट आला पाहिजे. सो मी नंतर ते व्यवस्थित ठेवलं आणि लक्ष ठेवलं की हे असंच ठेवायचं असते म्हणून.
त्याच्यानंतर मी त्याला मार्कही केला. सो बघा, आणि आता मी ते स्टिच करायला घेते. आणि स्टिच करताना एक गोष्ट लक्षात ठेवली की जी साईड पट्टी आहे त्याच्यावरतीच मी कटोरी टाकली. आधीच्याही तसंच केलं आणि नंतरही नेहमी मी तसंच करते आणि त्याला स्टिच केलं. सो स्टिच करताना थोडा प्रॉब्लेम आला, कारण मला खालचा कपडा थोडा खेचून धरावा लागत होता, कारण तो खालीवर खालीवर होत होता. कारण हे जर कटोरीचा नाही आहे, कारण हे आहे प्रिन्सेस कट, सो त्याच्यामुळे मला थोडा डिफिकल्ट गेलं हे सगळं. तर तुम्ही बघतच आहात पुढे काय काय होणार आहे काय काय नाही. सो बघा, स्टिच करून झालं आहे माझं. हा भाग असा दिसतो.
तर मंडळी हे तर झालं आहे माझं शिवून, पण इथं हे बघा, हा इथं कपडा मला खेचायचा आहे, हा खालचा कपडा खेचायचा आहे, हा आणि हा एक लेवल झाला पाहिजे. म्हणजे हा कपडा व्यवस्थित खेचून याला आणि याला लेवल करायची आहे. हे बघा, याचं पण तसंच झालं. हे बघा, म्हणजे एक इंच मला हा कपडा खाली खेचायचा आहे आणि हे इक्वल करायचं आहे. सुरुवातीला तर मला हे समजत नव्हतं की हे अमोरासमोर ठेवायचं कसं, मला हे इथपर्यंत कळालं. मग मी माझ्या मुलीचा व्हिडिओ बघितला, तिच्या चॅनलमध्ये जाऊन तिला कॉल केला, सो तिचा कॉल लागला नाही. मग नंतर मी विचार केला आता करू काय, मग मी हे लेवल केली, पण हे दोन भाग मला सुचत नव्हते. मग तिचे मी दोन वेळा व्हिडिओज बघितले तिच्या चॅनलमध्ये जाऊन, तिने अपलोड केलेले प्रिन्सेस कटचे, सो ते बघितले आणि हे स्टिच केलं. परत हा कपडा असा उरलेला दिसला, मग तिला कॉल केला आणि तिच्यासोबत माझं बोलणं झालं की बाबा हे बघ तू काय करू मी, मला कळत नाही आहे, कारण इथं पण बघा कसं झालेलं आहे. इथपर्यंत ठीक आहे, पण इथं पण हे बघा कसं झालेलं आहे. तर तिने मला सांगितलं की जेव्हा आपण हे लावतो, ही कटोरी लावतो, तेव्हा हा कपडा खेचायचा, म्हणजे याची लेवल आणि याची लेवल व्यवस्थित येणार. सुरुवातीला तुम्हाला थोडं ते कठीण जाणार, पण हा कपडा खेचत राहायचा तेव्हा ते व्यवस्थित येणार. आता परत हे मला खोलायचं आहे आणि हे स्टिच करायचं आहे, बघूया काय होते.
फायनली मंडळी बघा, माझं स्टिच करून झालेलं आहे. आणि हो, दोन्हीही समांतर भाग आलेले आहेत. मी याचं भान ठेवलेलं आहे. खरंच सांगते, थोडं हार्ड गेलं मला करायला, पण व्यवस्थित आलं, दिसतच आहे तुम्हाला. आणि मी दुसऱ्या त्याची जो भाग आहे, बाजू आहे, तोही व्यवस्थित तसाच स्टिच केला, कुठेही त्याला अडी पडू दिली नाही किंवा कपडा त्याचा फोल्ड होऊ दिला नाही, कारण मशीनमध्ये परत त्याच्यावरती शिलाई येऊ दिली नाही. बघा, दुसराही भाग मी तसाच समांतर घेतलेला आहे. सो आता दोन्ही भाग झाले आहेत माझे स्टिच करून. आता त्याला लावायची आहे हुक पट्टी, बटन पट्टी. सो तेही मी आता लावून घेत आहे.
मंडळी, एका दिवसामध्ये मी एक ब्लाऊज शिवते, पण खरंच सांगते हे ब्लाऊज माझ्यासाठी पॉसिबल झालं नाही, कारण माझा डेलीचा शेड्यूल असतो, मुलांना शाळेत न्यायचं, शाळेतून आणायचं, हनीला ट्युशनला न्यायचं, परत लाडूला शाळेतून आणायचं, त्याला ट्युशनला न्यायचं. सो हे सगळे कामं झाल्यानंतर मी ब्लाऊज शिवायला बसते आणि त्यात परत कुठे येणार जाणार ते असते. आणि हो, कालचं ब्लाऊज ना मी 2-3 वेळा त्याच्या शिलाया उकलून काढल्या, कारण because मला ते व्यवस्थित स्टिच करता आलं नाही. एक भाग कमी व्हायचा, तर तुम्ही बघितलंच आहे, एक भाग जास्त व्हायचा तर एक भाग कमी व्हायचा. तर ते मी तसं 2-3 वेळा ते शिलाई उधळून काढली आणि परत ते स्टिच केलं. आता ते दोन्ही भाग व्यवस्थित आले, कटोरीचे दोन्ही व्यवस्थित इक्वल इक्वल आले, पण आता त्यात थोडी कटाई करायची आहे आणि अस्तीन वगैरे माझ्या झाल्या आहेत, त्याचे शिलाई मारून झालेल्या आहेत. फक्त आता मला अस्तीन स्टिच करायचे आहे आणि खालून जिथं आपण क्रॉस पट्टी देतो तिथं क्रॉस पट्टी न देता, सॉरी, जिथं आपण साईड पट्टी देतो तिथं साईड पट्टी न, जिथं आपण साईड पट्टी लावतो तिथं साईड पट्टी न लावता 2-2 इंचाच्या पट्ट्या लावायच्या आहेत. तर हे खूप इझी गोष्ट आहे आणि मग फिटिंग करायची आहे हो, आणि पायपिंगसुद्धा करायची आहे. सो ती मी आज करणार आहे. तर मग चला करूया सुरुवात. तर बघा याचे हे जे भाग आहेत, म्हणजे ही क्रॉस साईड पट्टी आणि हे बघा, हे दोन्ही जे भाग आहेत साईड पट्टी आणि कटोरी, ही बघा ही व्यवस्थित स्टिच आली नाही तर हे पूर्ण हे दोन्ही भाग माझे खालीवर व्हायचे, पण आता ते व्यवस्थित आलं. फरक फक्त मला मेहनत करावी लागली. हे मी 3 वेळा याची शिलाई खोलून परत याला स्टिच केलं तेव्हा ते कुठं थोडं व्यवस्थित आलं असं तरी म्हणेल. ओके, तुम्हाला कसं वाटलं ते प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा, व्यवस्थित आलं की नाही. ठीक आहे, पण आता मी याचे शोल्डर एकत्र केले आहेत. हे बघा, शोल्डर एकत्र केल्यानंतर याचा थोडा भाग खालीवर खालीवर जात आहे, तर तो भाग मला आता कट करायचा आहे, कारण इथं येणार आहे, इथं क्रॉस पट्टी नाही तर 2 इंचाची पट्टी मला इथं आतून स्टिच करायची आहे. सो हे असं कट केलं आहे आणि याला लावायची मला आतून 2 इंचाची पट्टी.
तर कटोरीचे दोन्ही समांतर भाग करून झालेले आहेत आणि त्याला लावायची मला 2 इंचाची पट्टी, ते तर मी लावतच आहे कारण त्याला क्रॉस पट्टी नाही, तुम्ही बघतच आहात. सो ते झालं माझ्या आता शिवून व्यवस्थित. सो आता पुढची प्रोसिजर आपण करूया.
तर हे झालं आहे बघा, पट्टी जोडून झाली आहे आणि हा व्हाईट धागा आहे कारण हे प्रॅक्टिससाठी मी करत आहे, म्हणून कपडाही रफ घेतला आणि धागा पण व्हाईट घेतला. फक्त मला प्रॅक्टिस हवी आहे आणि व्यवस्थित येते की नाही हे बघायचं आहे. हे आता मला जॉईन करायचे आहे शोल्डर टू शोल्डर, हे असं. आणि हे शोल्डर टू शोल्डर जॉईन केल्यानंतर मला पूर्ण ही पायपिंग करायची आहे. सो मी आता ते करून घेते.
तर हे बघा, शोल्डर टू शोल्डर अटॅच केले आहेत. सो सर्व झालेलं आहे आणि हे पण इक्वल केलेलं आहे, कारण कुठं कमी जास्त व्हायला नको म्हणून यालाही कट म्हणजे थोडंसं कट केलेलं आहे असं. आणि आता करायचे मला पायपिंग. तर थोडं मी स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करत आहे. आधी मी 2 इंचाची पट्टी घ्यायची, तर आता हळूहळू असं वाटतं की थोडं काहीतरी फिनिशिंग अजून त्याच्यामध्ये यायला हवं म्हणून सुरुवात केलेली आहे. तर ही घेतली मी 1.25 इंचाची पट्टी जी पायपिंगची आहे आणि अजून चांगल्यात चांगला पायपिंग कशी करता येणार हे मी करण्याचा प्रयत्न करत आहे. सो आता मी करते पायपिंग. ही पायपिंगची पट्टी झाली, आता याला स्टिच करून, पण आता याला द्यायचे छोटे छोटे कट्स. हार्ड कपडा आहे, सो ते मला थोडं हार्ड जात आहे. कपडा खूप रफ आहे हा, त्याच्यामुळे स्टिचिंगला प्रॉब्लेम येतो. बघा स्टिच करता करता कसं झालेलं आहे इथं. सो इथे एक टिप मारून देणार मी. फक्त मला हे बघायचं होतं की 1.5 इंचाची पट्टी थोडी जास्त येते, तर सॉरी 2 इंचाची पट्टी याच्यापेक्षा जास्त येते, तर 1.25 इंचाची पट्टी कशी येणार, तर ते मला बघायचं होतं. तर तुम्ही बघा किती छान पट्टी आली आहे मागून, जास्त मोठी नाही किंवा काही नाही, आणि गोठ पण खूप छान बारीक आला आहे, हे बघा. सो मला हेच हवं होतं आणि गोठ मारून झालेला आहे. धागे दिसत आहेत बघा, मी दोन तीन वेळा इथून उधळून काढलंय हे. आधी चुकीचं लागलं होतं, नंतर परत व्यवस्थित लावलं, म्हणजे काही ना काही मिस्टेक झाली याच्यामध्ये. आणि नक्कीच मिस्टेक केल्याशिवाय आपल्याला कळणार पण नाही. पूर्ण जर व्यवस्थित प्रॉपर आलं तर आपल्याला मिस्टेक समजायला नको का, म्हणून मी प्रॅक्टिस रफ कपड्यावरती करते. डायरेक्टली पीस घ्यायचा आणि त्याला त्याच्यावरती स्टिच करायचं तो रिस्क नको, कारण ब्लाऊज पीस खूप महाग येतात आणि साडीवरचे म्हटले तर खूपच रिस्क काम आहे. त्यासाठी म्हटलं चला आधी आपण याच्यावरती करूया, नंतर मग चांगला ब्लाऊज पीस काढून ते माझ्यासाठी शिवणार माझ्या मापाचं. तर आता मी बाया करते स्टिच. सो ही झाली आपली अस्तीन रेडी. हे बघा, ही तात्पुरती शिलाई मारली, ही काढून जेव्हा मी स्टिच करणार आहे ब्लाऊज तेव्हा याला इथे तुरपाई मारणार, ही शिलाई काढून देणार. तर आता ही अस्तीन पण मी अशीच रेडी करते.
याचा काढते आधी मी पॉईंट. आता मला द्यायचा आहे याला फिश कट. जेव्हा मी फिश कट द्यायची तेव्हा मी माझ्या टीचरला कॉल करायचे की याला फिश कट कसा द्यायचा, पण मी आता तसं करत नाही. सो आता स्वतःच फिश कट देते, कारण काही गोष्टी मलाही यायला हव्यात. हा आहे याचा मधला पॉईंट, हा असा देते, म्हणजे हा भाग इथं ठेवते. मला फिश कट देताना तो इझी जातो. उलट सुलट टाकलेला आहे मी, हे बघा. ओके, आणि इथं मला 2 इंच सोडायचे आहेत, तर मी 2 इंच इथं काढून घेते पॉईंटपासून. हे बघा, आणि आठवण राहायला पाहिजे फिश कट या साईडला आहे म्हणून इथे कट मारते. हा जो फिश कट आहे तो नेहमी कटोरीच्या साईडने यायला पाहिजे, या गोष्टीचं मी नेहमी भान ठेवते. ओके, आणि हा पॉईंट टू पॉईंट याला अटॅच. आता ही बाजू तर झाली आहे, हे बघा. तर मंडळी अस्तीन झाले आहेत लावून आणि आता मला द्यायची आहे याला फिटिंग, म्हणजे ब्लाऊज करायचा आहे फिटिंग. सो हे बघा, हे असं करायचं आहे, कारण हा भाग सरळ आहे आणि सरळ भागाला मला फक्त पाव पाव इंच असं याला स्टिच करायचं आहे. पाव पाव इंच स्टिच केल्यानंतर याला उलट करून नंतर याची फिटिंग करायची आहे. फक्त मला म्हणजे आता माझे चारही ब्लाऊज झालेले आहेत. अस्तरचं झालं, साधं कटोरीचं झालं, अस्तरचं कटोरीचं झालं, कप टाकून कटोरीचं झालं अस्तरचं, प्लस मी त्याला डोरही शिकले कशी करतात, डोर कशी लावायची आणि लेस कशी लावायची हेही शिकले. पण आता मला शिकायचं आहे, म्हणजे माझे टीचर मला शिकवणार आहेत, मी त्यांच्याकडून शिकणार आहे की डिझाईनच्या गळे वेगवेगळ्या प्रकारच्या स्लीव्स कशा तयार करायच्या आणि वेगवेगळ्या आजचे जे लेटेस्ट चालू आहेत ते, सो डीपनेक गळा, बोटनिक गळा, सो हे सगळं मला शिकायचं आहे. आणि सगळ्यात मोठं गोष्ट म्हणजे की मी एका दिवसात एक ब्लाऊज स्टिच करते, सो पूर्ण दिवस जातो नक्कीच. आधी मला 2-2 दिवस लागायचे, मग 2 दिवसाचे आता मी एका दिवसावर आले आहे. तर मला असं म्हणजे टाईम कवर करायचा आहे की मी एका तासामध्ये समथिंग 2 तासामध्ये एक तरी ब्लाऊज शिवायला हवं. अर्धा तास तो कटिंगमध्ये जायला हवा आणि 1.5 तास जो आहे तो स्टिचिंगमध्ये जायला हवा. तर हा टाईम मी कसा कवर करणार आहे तर हे मला बघायचं आहे. सो आधी मी करते हे स्टिच.
तर ही सरळ बाजू आहे, तर सरळ बाजूने मी याला पाव पाव इंचाचं त्याच्यावरती शिलाई मारलेली आहे. नंतर मी याला उलट करून मी याची फिटिंग करणार आहे. तर झालं माझं ब्लाऊज. नंतर मग त्याला द्यायचे आहेत हुक, नंतर स्टिच त्याला अटॅच करायचे हुक आणि हुक्स आणि त्याला जे हुकमध्ये अडकवतात ते घरं. सो अजून मला तशी मशीन फिरवता येत नाही, मी हातानेच त्याला घरं बनवते हुकांना, तर ते करायचं आहे. खरंच खूप डिफिकल्ट आहे. सो आता मी दुसरं पण करते. तर ब्लाऊजची फिटिंग झाली आहे टोटल. आता फक्त त्याला काच वगैरे लावायचे आहेत. खूप एक्सायटेड आहे तुम्हाला सांगण्यासाठी की मी व्यवस्थित केलं की नाही, पण आता मला स्टिच करता येते, कुठला पार्ट कुठं लावायचा, मेजरमेंट कसं घ्यायचं, कुठं कमी करायचं, कुठं जास्त करायचं आणि फिटिंग कशी द्यायची, फिशकट कसा द्यायचा, तो हे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेतच मला, कारण माझी प्रॅक्टिसही सुरू आहे. पण आता मला नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहेत. ब्लाऊजमध्ये अजून इम्प्रूव्ह काय करू शकतो, जसं आपण डिझाईनचे वेगवेगळे गडे, त्यात कॅनव्हास कसा टाकायचा, ते डिझाईनचे गडे केल्यानंतर ते व्यवस्थित आकार कसा द्यायचा, हाताला वळण कसं यायचं, पेपरची कटिंगवरती आकार देताना कसं करायचा, ह्या सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत. सो आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊजमध्ये फिनिशिंग हे यायला पाहिजे, कारण गोट आता व्यवस्थित येतो, आता ब्लाऊजमध्ये फिनिशिंग पण आणायची आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी मला शिकायच्या आहेत. सो मी खूप एक्सायटेड आहे, शिकणं सुरूच आहे माझं, तुम्ही तर बघतच आहात. चॅनल जर आवडलं तर लाईक करा. ओके, सो जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन जे व्हिडिओ अपलोड करणार त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येणार. आणि हो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.